शंखनाद पथकच सुरू करायचं त्याचं काही विशिष्ट हेतू होतो का आत्ता तर एवढं सेन्सिटिव आपण झाले आहोत की पलीकडच्या घरातले भांडणं जरी झालं तर आपल्याला सांगणं जावं लागतं की ते झोपलेत तुम्ही ते बंद करा बाराशे वादकांमध्ये ऐंशी टक्के संख्या ही महिलांची आहे आणि यांचा वयोगट वयवर्ष सहापासून तर शहाऐंशी वर्षापर्यंतच आणि महिला का शंख वाजवतात याचं मागे कारण आहे नमस्कार लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव पर्व दुसरे या संवाद मालिकेमध्ये आज आपण केशव शंखनाद या पथकाचे संस्थापक नितीन महाजन यांना भेटणार आहोत आणि या पथकाचा प्रवास जाणून घेणार आहोत नितीन जी नमस्कार नमस्कार या संवाद मालिकेमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त बालन यांच्या पुढाकारांनी ही संवाद मालिका आहे त्याचं दुसरं वर्ष आहे पर्व दुसरे मला एक उत्सुकता आहे की अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या सार्वजनिक समारंभामध्ये विशेषतः गणपती उत्सवामध्ये हे शंखनाद पथक किंवा पथक मी बघत आलोय त्यातलं तुमचं एक आहे तर तुमची स्थापना किती साली झाली केशव शंखनाद पथक एक संकल्पना खूप जुनी आहे पण ती संकल्पना प्रत्यक्ष उतरायला दोन हजार सतरा हा वर्ष आम्हाला ठरला व्यवस्थित त्याआधी आम्ही मंदिरात शंख वाजवत होतो एकटा वाजवत होतो पण त्यानंतर वादन झाल्यानंतर प्रत्यक्ष जेव्हा नागरिक त्या मंदिरात आरतीला उपस्थित होत आहे त्यांनी सांगितलं की आम्हालाही कला शिकवायला किंवा ही आपलीच कला आहे पुनर्जीवित करायची फक्त ते एक साधन मी ठरलो त्या साधनापोटी केशव शंखनाथ पथकाची निर्मिती दोन हजार सतरामध्ये मध्ये झाली साधारण चार लोकांपासून सुरुवात झाली हे गणपतीच्या समोर जाऊन वाजवणं गणपतीच्या समोर झालं महालक्ष्मीच्या मंदिरात झालं किंवा विविध पुणे शहरात मठ मंदिर काही कमी नाहीये उत्सवामध्ये जाऊन वाजवणं हे दोन हजार सतरा साली आम्ही केलं आणि प्रत्यक्ष मिरवणूक म्हणजे दोन हजार अठराला ला आम्ही उतरलो तेव्हा आमची संख्या ही एकवीस होती हा तर बस एक पौराणिक वाद्य आहे आणि हे वाद्य तोंडाने वाजवलं जातं आपण बघतोय पुणे शहरात शेकडोशी असे आपले ढोल ताशा पथक आहेत आणि आपले ते वैभव सुद्धा आहे पण ते वैभव पुढे नेत असताना आपलं पौराणिक वैभवही आपण मागे ठेवता कामा नये हा एक उद्देश होता की प्रत्येक घरात उत्सवाच्याच दिवशी नव्हे तर प्रत्येक घरात हा शंख वाजला पाहिजे हे आपलं अध्यात्माचं प्रतीक आहे आपल्या संस्कृतीचं प्रतीक वा क्या बात आहे या पथकाची दोन हजार सतरा साली सुरुवात केली पण शंखनाद पथकच सुरू करायचं त्याचं काही विशिष्ट हेतू होतं का जसं तुम्ही आता म्हणलं की पौराणिक वाद्य खूप जुनं आहे वाद्य म्हणजे काय म्हणू आपण त्याला मोठी परंपरा आहे अगदी रामायण महाभारत काळातल्या युद्धापासून आपण पांचजन्य किंवा हा शंख वाजवला युद्धाला युद्धा आव्हान दिलं तिथपासून ते मंदिरात पर्यंत पण अदरवाईज तुमची काही विशिष्ट हेतूनी याची संस्थापना झालेली आहे एक स्थापना नाही असा विशिष्ट हेतू काय नव्हता पण एक लहानपणापासून संघाचा स्वयंसेवक आहे विश्व हिंदू परिषदेचं काम करतो आता बजरंग दलाच ह्या प्रांताचा प्रमुख म्हणून काम करतो तर अपशुकच एक आहे की समाजात आपली जी संस्कृती लुप्त पाहुणेली आहे हे जागृत करण्याचं काम त्याच्या मागे आम्ही प्रत्येक मठ मंदिरात समाज एकत्र यावा जो आता जाताना दिसत नाही आपल्याला जसं आपल्याला दररोज सकाळ संध्याकाळ मंदिरात जावं ही संस्कृती होती आपली ज्यांच्या घरात मोठी देवडं होते ते घरातच जात होते पण बाहेर देवडं बांधायची परिस्थिती का निर्माण झाली की समाज एकत्र यावा हा।, हा समाज त्या मंदिरापर्यंत पोचत नाहीये का ते पहिल्यासारखी आता आरती होत नाहीये तुम्ही आपल्या ऐतिहासिक काळ जर बघितला असेल म्हणजे पर भाऊसाहेब रंगारींचाच काळ तुम्ही जर बघितला असेल तर पुण्यात मोठमोठे मठ आणि मंदिरांमध्ये महाआरत्या व्हायच्या तिथे आमचे सगळे साधू संत एकत्रित व्हायचे प्रवासातले लोक तिथे थांबायचे ही परंपरा लुप्त झाली आहे हे डोक्यात होतं की पुन्हा ही आरती आणि महाआरतीची परंपरा करावीचा हा संकल्प होता त्या संकल्पामध्ये मग आरती महाआरतीत प्रवर्तशी व्हावी मग त्याचं शंख वादन व्हावं शिंगी वादन व्हावी डमरू वादन व्हावं नगाळा वादन व्हावं hmm. जे आता लुप्त चाललंय कारण की आता पुणे शहरात आपण जे तीन शिपच्या आयुष्यात जग जीवन जगतोय तर त्याच्यात प्रत्येकाची वेळेची झोप किंवा कुठल्या वेळेत झोपावं आणि आता तर एवढं सेन्सिटिव्ह आपण झाले आहोत की पलीकडच्या घरातले भांडण जरी झालं तर आपल्याला सांगा जावं लागतं की ते झोपलेत तुम्ही ते बंद करा तर ह्या गोष्टी महाआरतींच्या यामुळेच बंद पडल्यात की कोणाला त्रास होतोय कोणाला त्रास होऊ नये म्हणून आम्ही आमची संस्कृती लुप्त पावली राहायला शंकाचा विषय तर शंकाची परंपरा ही गरुड पुराणापासून विष्णू पुराणापासून तर सागर मंथनापासून शंख हा आपल्या वैज्ञानिक दृष्ट्या तेवढा महत्वाचा आहे की आपल्या पूर्वजांनी तो का वाजवला असेल त्याला शास्त्र काय असेल आरोग्य दृष्टीने त्याचा काय उपयोग होतो बरोबर आणि त्यानंतर तो, तो युद्धातच वाजवला गेला ही चुकीची धारणा खरं आपण बरेच पार्श्वभूमी त्यातली तपासली नाहीये तो युद्धात वाजवला गेला किंवा तो गीतेतनं आपल्याला का आला भगवान कृष्णांनी जणने वाजवला प्रत्येक पांडवांकडे एक वेगळं वाद्य होतो त्याचं प्रत्येक शंकाचं वेगळं नाव होतं तो वाजवला एवढ्या करता गेला त्याचं शास्त्र असा आहे की कुठलं तरी युद्ध करताना कुठलं तरी एक कार्यक्रम करत त्याच्या आदल्या दिवशी आपण आढावा बैठक घेत असतो की उद्याचा कार्यक्रम कसा व्हावा तसच युद्ध सुरू व्हायच्या आधी महाभारताचा एक शिबिर भरलं गेलं की युद्धाचे काहीतरी नेम असावे युद्धाच्या नेमामध्ये की युद्ध कधी सुरू करावं युद्ध कधी करा बंद करावं याची काहीतरी टाईमिंग ठरवावं तलवारवाल्याने तलवारवाल्याशीच तलवारवाल्याशी युद्ध करावं गदेवाल्याने गधेवाला रथाने वा। रथावरच्या रथा माणसांना मारावं किंवा हत्तीवरच्या माणसाने हत्तीला मारावं असे युद्धाच्या काहीतरी नेम आणि नेमावली होती त्याच्यात असा एक नेम होता की युद्ध कधी सुरू करावा आता हे महायुद्ध आहे धर्मयुद्ध सुरू होतं याची ती नेमावली मोठी असलीच पाहिजे जसं ऑलिम्पिकचे गेम साधे खो खोचे गेम नेमावली वेगळी असते पण ऑलिम्पिकचे वेगळे असतात तर त्या युद्धात पितामा भूष्माचार्यांनी असं संकल्पना दिली की सूर्योदयाला हा युद्ध सुरू व्हावं आणि सूर्यास्ताला बंद व्हावं आता मग परत त्याला प्रतिप्रश्न असा पडला की युद्ध सुरू करायचं मग ते सूर्य देवताकडे कोण बघेल की आता सूर्य उगला चला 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 आपण पटकन मारूयात म्हणजे एक हास्याची गोष्ट किंवा तेव्हा ती झाली असेल की सूर्योदयाकडे कोण बघणार बघणाराला एक व्यवस्था नेमली गेली की तू सूर्योदय कधी होतो हे बघायचं आणि सूर्यास्त कधी होतो हे बघायचं आता योगायोगाने ती व्यवस्था कृष्णांकडे दिली असेल म्हणून युद्ध सुरू व्हायच्या आधी भगवान श्री कृष्णांनी शंख वाजवायचा आणि युद्ध बंद व्हायच्या आधी त्यांनी वाजवलं त्यांनी शंख वाजवल्यानंतर मग युद्ध सुरू होणार आणि शंख वाजवल्यानंतर युद्ध बंद होणार कारण की युद्ध सुरू करत असताना आमचं लक्ष फक्त शत्रूवर असतं बरोबर तर सूर्य दो, सूर्योदयाकडे कोणाचं लक्षण असेल तर मग हे ठरलं की युद्ध सुरू श्रीकृष्णांच्या शंखाने होणार त्यानंतर सगळे आव्हान करतील की आम्ही तयार आहोत ही धारणा होती की महाभारतात शंख वाजवायची पुढे परंपरा चालू वा त्या परंपरेचं पुनरुज्जीवन आपण करताय सार्वजनिक व्यासपीठावरनं सतरा साली स्थापना झालेलं आपलं शंखनाथ पथक केशव तुम्ही सार्वजनिक मिरवणूक किंवा कि कोणत्या उत्सवामध्ये पहिल्यांदा लोकांसमोर वादन केलं अपशुकच आहे की पुण्याची आण बाण हा गणपती उत्सव असतो आणि त्यातला गणपती उत्सव हा अख्ख्या जगभर प्रसिद्ध आहे आपल्या पुण्यातला आणि ती आमची संस्कृती आहे पुणे असेल मुंबई असेल आम्ही हे जगाला दाखवलं की गणपती उत्सव कसा करावा आणि अर्थातच गणपती उत्सवाची सुरुवातच पुण्यातनं झाली आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारेंनी ती सुरुवात केली आहे बरोबर त्याच्या आधी क्रांतीवीरकरांनी ती केली असेल एकत्र येण्यासाठी तर सार्वजनिक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुण्यातनच या काही गोष्टींची सुरुवात होते तर गणेश उत्सवाची सुरुवाती तशी पुण्यातनं ही सार्वजनिकरित्या सुरू झाली तर क्रांतिकारकांनी ती कर सुरुवात केली की सगळा समाज एकत्र व्हावा आणि एकत्र होऊन आम्ही या ब्रिटिश सरकारशी लढावं एकत्र येण्याचं साधन होतं पण तो उत्सव आता एवढा मोठा झालाय mm. की त्या उत्सवाला जगभर प्रसिद्धी आहे तर प्रसिद्धी ही जगभर तर पुण्यातनच व्हायची होती म्हणून आम्ही निवडला तो आमचा म्हणतात मंडळ मग गणपती स्थापना असेल किंवा गणपती विसर्जन असेल आणि ते दहा दिवसाचा जो पिरियड असतो त्या दहा दिवसामध्ये विविध मंडळांकडे महाआरतीला आम्हाला बोलवलं जातं तशी आमची सार्वजनिक दोन हजार एकोणीसला आम्ही जेव्हा प्रत्यक्ष गणपती उत्सवात उतरलो तर एक उतर पन्नास पंचवीस पंचवीस तीस लोक असे गणपती उत्सवात महाआरतीला जात होतो आणि मिरवणुकीत सामील होतो पण नंतर थोडा काळ कोविडचा आला आणि तो गणपती उत्सव आमचा तेवढा साजरा करायचा होता तेवढा करू शकलो नाही पण परत प्रश्न येतो की मग पथक एवढं मोठं झालं कसं तर कोविडच्या काळात प्रत्येकाला आपल्या श्वासावर नियंत्रण ठेवणं oh. यासाठी केशव शंखनाथ पथकाकडनं शासनाला अनुसरून शासनाच्या नियमात राहून आम्ही एकशे वीस सेशन घेतले हे नागरिकांसाठी कोविड पीडितांसाठी अरे oh. की शंख फुकल्याने तुमच्या श्वासोनुश्वास लस मजबूत होतात आणि तुमची श्वासाची जी आपण प्रत्येक जर क्षमता क्षमता वाढवण्यासाठी जे काही प्रयत्न काळा पित होतो एनर्जी वाढवण्यासाठी काय करत होतो तर आम्ही ते शंख वादनातनं शंख फुंगल्याने किती तुमचं शरीर तंदुरुस्त राहू शकतं दुरुस्त राहू शकतं याचे आम्ही ऑनलाईन वर्ग घेत होतो आणि मग त्याचा परिणाम आम्हाला लोकांपर्यंत ते पोचलं आणि त्याचे परिणाम आम्हाला कोविड नंतर जाणवले की केशव शंकरनाथ पथकाच्या सदस्यांमध्ये शंखवादनामध्ये बरबराट यायला लागली आणि त्याचं पहिलंच वर्ष म्हणजे दोन हजार बावीसचा गणेशोत्सव आम्हाला मान मिळाला श्रीमंत भाऊसाहेब रंगारी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा दादांनी बोलवून घेतलं आणि त्या दिवशी दीडशे लोक हे स्थापनेच्या दिवशी होते आणि विसर्जनाच्या दिवशी अडीचशे शंखवादक आपल्या ह्या मिरवणुकीत सामील झाले आणि त्या दिवसापासून श्रीमंत भाऊसाहेब रंगारी उत्सव करते यांच्या सांगण्यानुसार जोपर्यंत भाऊसाहेब रंगारींचा उत्सव असेल तोपर्यंत पहिल्या दिवशी स्थापनेचा आणि विसर्जनाचा मान तुम्हाला निमंत्रण मिळो यांना मिळो केशव शंकनाथ पथक शंखवादन कर वा वा क्या वाद आहे प्रतिम तुमच्या वादनाची काय काय वैशिष्ट्य तुम्ही काय काय प्रकार शंख नादाच्या माध्यमातून वाजवता आता रचना कोणकोणत्या तेच आम्ही प्रत्येकाला ते सांगत असतो आमचं कार्यक्षेत्र पूर्वी महाराष्ट्र होतो आता हिंदुस्थान आहे काय की याची प्रचिती आम्हाला नागरिकांकडनं याचं मिळत आहे की अनुभव काय लोकांना येतोय तर पथकाचं वैशिष्ट्य एवढंच आहे की पथक तुम्ही पुण्यात जर डोलता अशा पथक असेल तर एक तरुणांचा तो एक खेळ झालाय तरुणांचा एक पथक आहे वादन आहे पण केशव शंकरनाथ पथक आम्ही जेव्हा म्हणतो की हिंदुस्थानातल्या पहिल्या सार्वजनिक गणपतीला हिंदुस्थानातलं पहिलं केशव शंखनाथ पथक शंखवादन ही टॅगलाईन आहे काही कारण मागे केशव शंखनाथ पथकामध्ये आता बाराशे सदस्य आहेत या बाराशे सदस्यांमध्ये बाराशे शंखवादकांमध्ये ऐंशी टक्के संख्या ही महिलांची oh. आहे आणि यांचा वयोगट वर्ष सहा पासून शहाऐंशी वर्षापर्यंतचा वा wow, वा wow, वा wow. हे लोक का आले तो इथे तरुण त्यांच्या वेळात वेळ काढून ढोल ताशा पथकात सामील होतात काही होत नाहीत त्यांच्या वेळा अभावी पण पथकामध्ये एवढ्या संख्येने आपला संसार थाटून संसार सांभाळून महिला एवढ्या ये जास्त प्रमाणात येतात आणि महिला का शंका वाजवतात याचं मागे कारण आहे की त्यांना आरोग्यावर काहीतरी त्याचे चांगले परिणाम होतात त्यांना आरोग्यवर्धक काहीतरी वाटत आहे म्हणून mm. ते पथकात एवढ्या सामील होतात आणि त्यांना ते जाणवत आहे आमच्या ते ऐंशी टक्क्यामध्ये वीस टक्के पेशंट आहेत कुणाला बायपासचा त्रास आहे बायपास ऑपरेशन झाले म्हणून ते शंखवाजत दमा आहे अस्तमा आहे थायरॉइड थाई, आहे सायनेन्स असतं काही लोकांना बोलताना बोबळी वळते काहीतरी टॉन्सन खराब असतात त्या दुरुस्त होतात का आम्ही डॉक्टर नाही आम्ही म्हणत नाही की ते दुरुस्त होतात पण आमच्याकडे लोक येणारे म्हणतात की याच्याने ते चांगलं होतं कंट्रोलमध्ये राहतं आणि हे कंट्रोलमध्ये राहतं म्हणून जास्तीत जास्त लोक हे पथकाला जोडतात शंखवादनामध्ये जोडतात तशी ही सुरुवात शंखवादनाची तशी झाली आणि हे लोक जोडले गेले गेले या हजार एकोणीस सांगू लागलो आणि प्रॅक्टिस आपली ही वर्षभर असते बरोबर ओंकारेश्वर मंदिर जे आहे हे आमचं केंद्रस्थान महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या शनिवारी आम्ही वर्षभर तिथं प्रशिक्षण देत असो केशव शंकरनाथ पथकाचा एक सिलेबस आहे हे आम्ही अगदी गणपती आले म्हणून ऑगस्ट महिन्यात सुरुवात करतो असं नाही जानेवारी महिन्यात याचं सिलेबस सुरू होतं हे जानेवारीच्या पहिल्या शनिवारी याच उद्घाटन सत्र होतं mm. आणि महिन्याच्या जानेवारी पासून पहिल्या शनिवारी तिसऱ्या शनिवारी ओंकारेश्वर महादेव मंदिर संध्याकाळी सात ते आठ वर्षभर हे प्रशिक्षण असतं याचे सत्र असतात याची wow. परीक्षाही होते पुढे आणि नंतर दुसरा आणि चौथा शनिवार आता नागरिकांचा उत्साह बघून ओंकारेश्वर मंदिर पुरत नाही म्हणून आम्ही मनशांती दत्त मंदिर जे आपलं गरवारे पुलाच्या खाली आहे तिथे आम्ही दुसऱ्याने चौथा शनिवार अजून पुन्हा चालू केलाय तर हे प्रशिक्षणात लोक शेकडो लोक प्रशिक्षित झालेत आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांना फायदा होतो म्हणून अजून काही लोकांना सांगा आणि आम्ही बऱ्याच ठिकाणी सोसायटीमध्ये कार्यशाळाही येतो लोकांमध्ये जागरूकता निर्माण करतो की पथकात यावं म्हणून या गोष्टीसाठी नाही तर तुमच्या घरात संस्कृती जिवंत राहावी तुमच्या घरात धार्मिक गोष्टी व्हाव्यात आणि त्याचं शुद्धीकरण व्हावं म्हणून शंख वाजवल्याने आपल्या आजूबाजूचं वातावरण शुद्ध होतं बर्लिन युनिव्हर्सिटीनी पण हे सिद्ध केलंय की शंख वाजवल्याने तुमच्या दोनशे मीटरच्या आधी बाजूला बॅक्टेरिया mm. आम्ही हाशी मध्ये सांगत अस बऱ्याच लोकांना की श्रीकृष्णांना वाटलं असेल की तेव्हा बॅक्टेरिया मोठे असतील <laughs> आणि त्यांनी शंख वाजवला म्हणून ते युद्धातले बॅक्टेरिया म्हणजे ते हिंदू असंविधानिक असेल किंवा त्यावेळेस अधर्मी लोक हे बॅक्टेरिया म्हणून मरतील सुद्धा विचार केला असेल वा वा पण मग तुम्ही काय काय रचना याच्यावर वाजवता तर शंख वादनाच्या आम्ही थोडं त्याच्यावर स्टडी केलंय की लॉंग शंख वादन करणं त्याला आम्ही ब्रह्मनाद असं म्हणतो आता अधिकृत दृष्ट्या आम्ही अकरा वादन अकरा आवर्तन वेगवेगळे वाजवत असतो त्याच्यापैकी प्रत्येक आवर्तनाला आम्ही नाव दिलंय ते नाव दिलंय की त्याच्या त्या रचनेनुसार त्याला नाव दिलंय काय काय नाव आता पहिलं आवर्तन आमचं आहे ब्रम्हनाद या ब्रह्मनादामध्ये थ्रोट सोडून लॉंग चंकन येतो आणि वर येऊन तो, तो म्हणजे फार आपण म्हणतो की धरतीपासून आकाशापर्यंत त्याचा नाद जावा त्याला ब्रह्मनाथ ओम त्याच्यातनं आवाज येतो दुसरा नाद आहे आमचा सात खंडनाद बर या सात खंडनादाने जेव्हा तुम्ही जिवेला टंक आपली जे दाताला टंक करतो तर तुमच्या ज्या घशातनं जे अन्नलिका आहे ती जिबेचे व्यायाम व्हावे म्हणजे टॉन्सन तुमचे दुरुस्त व्हावे म्हणून तो सात वेळा टूट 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 तूट करून लॉंग सोडण्याला सात खंड नाद असं म्हटलंय तिसरा नाद आमचा आहे अर्धवलय नाद ते वाजत असताना तुमचा लय हा अर्धवलयाचा येतो आणि तुमच्या ह्या घशाला आपण जे म्हणतो ना ह्या रो उजव्या खांद्याकडनं डाव्या खांद्याकडे जाणारं ते आवर्तन आहे बर एका कानाकरता जेव्हा आपण ओम म्हणतो ते त्याला वलय येतो आणि आपण ते जेव्हा आपली कुंडलीनी जागृत होते साधना ही त्याच्यातली खूप मोठी गोष्ट आहे बरोबर एका डाव्या कानाकडनं उजव्या कानाकडे तो ओम जावं तसं तर अर्ध वलय हा तिसरा नाद आहे चौथा नाद आमचा तुतारी नाद आहे म्हणजे आम्ही जे मुलांना म्हणतो की बोलण्यामध्ये त्यांना थोडस अडकडपणा येतो त्यांना हा व्यायाम देतो की तिने आपली जीभ ही कायम असं वारंवार व्यायाम करावा की आपल्या दोन्ही दाताच्या मध्ये तू तुत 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 तुती वाजवावी तुतारीनाथ तु तु, चौथा आहे पाचवा आहे पूर्ण वलय म्हणजे आपण पृथ्वीला एक प्रदक्षिणा घालतोय त्याचं ते एक प्रतीक आम्ही म्हणून घेतलंय आणि वलय नाद मध्ये तुमच्या शरीरातली सगळी हवा तुम्ही शेवटपर्यंत काढायची मिनिमम वीस सेकंद आणि तो एक वलय घ्यायचा असे तीन वलय झाले की त्याला पूर्णवलय नाद पाचवा नाद आमचा आहे सुदर्शन नाद नाद सॉरी सावानाथ सुदर्शन नाद्या हा खालून एक गोलाकार सुरुवात होते आणि सुदर्शना फिरत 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 हा भगवंताला प्राप्त होतो आणि सुदर्शनासारखा हा फिरतो याने तुमच्या मस्तिष्क मध्ये मोंग्या येतात म्हणजे ते आपले तुम्हाला काही मध्ये असाल तर तुम्ही दोन सुदर्शन नाद वागले की तुम्ही ट्रेसफुल व्हा असं आम्ही त्यातनं सांगत असो सातवा नाद आमचा छंद आहे या छंदनांमध्ये आमच्या अवतीभोवती असलेले आमच्यासह तो नाद वाजवल्यानंतर टू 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 आणि त्याच्यासोबत आम्ही संबळ वाजवतो सातव्या नादासोबत हा नाद वाजल्यानंतर आजूबाजूला असा एक व्यक्ती नाही आहे की तो ब्रह्मलीन होत नाही आणि नाचत नाही त्याला म्हणून आम्ही छंद नाद आत्ता तर सात नाद आम्ही प्रायोगिक तत्वावर वाजवतोय चार नादांचा अजून प्रात्यक्षिक चालू आहे लोकांकडनं ते करून घेत त्यांची अजून नावं निश्चित व्हायची भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या व्यतिरिक्त कोणाकोणाच्या मिरवणुकीमध्ये तुम्हाला आता आमंत्रित करतात तसं तर पत्रव्यवहार सगळ्यांकडनंच होतो बाबू घेणू जो नवसाचा गणपती आहे तिथे आम्हाला महाआरतीला एकदा त्या दहा दिवसात एकदा निमंत्रित केलं जात मंडईचं शारदा गणपतीला निमंत्रित केलं जातं आणि उर्वरित जे मानाचे गणपती आपल्याकडे आहेत त्यांनी बोलव नको बोलव तर मी पुणेकर आहे मी पुण्यातला नागरिक आहे किंवा माझी या गणपती बाप्पाच्या चरणी एक मानवंदन व्हावे म्हणून आम्ही दरवर्षी पाचही माणसा गणपतींना मानवंदना द्यायला ह्या दहा दिवसापैकी एक दिवस महाआरतीला जातो ते आम्हाला बोलवतात आम्ही तिथे शंखवादन करतो पण शेवटी जेव्हा बाप्पाचं विसर्जन मिरवणूक असते तेव्हा पहिला मान तर सार्वजनिक श्रीमंत भाऊसाहेब रंगारींना आहे त्यांची श्रीची मूर्ती आपण इथून मंडईपर्यंत घेऊन जातो आणि ती मान दिल्यानंतर तो मान तर आजही जागृत आहे भाऊसाहेब रंगारी जोपर्यंत तिथे पोहोचत नाहीत तोपर्यंत कुठलीही मिरवणूक तिथून सुरुवात होत नाही त्याचप्रमाणे आमची रचनाही आम्ही तशीच केली आहे प्रथम आम्ही भाऊसाहेब रंगारींची श्रींची मूर्ती इथून मंडईपर्यंत घेऊन जातो त्यानंतर लाईनत असलेल्या सगळ्या मानाचे जे गणपती आहेत त्यांना एक अर्धा अर्धा तास मानवंदना आम्ही देत असतो वा वा हा प्रतिम तुम्ही इथं येऊन आमच्याशी इतक्या सुंदर गप्पा मारल्यात याची सांगता शंख वादनानेच व्हावी नक्की त्या केशवशंख नादानीच व्हावी अशी माझी तुम्हाला खूप मनापासून विनंती आहे नक्की मी पूर्ण सात नाथ आपल्यासमोर आता एकदा सादर करतो आणि आमच्याबरोबर आमचे दोन सहकारी आहेत की तुम्हाला वाटत असेल की ह्या सुरुवातीचे जे चार संस्थापक आम्ही जे म्हणलं की चार लोकांपासून आम्ही सुरुवात केली आहे ते शेवटपर्यंत आमच्या आईसारखे बहिणीसारखे के, हा केशव शंकर एक परिवार झालाय प्रमुख म्हणून जरी ते मला संबोधत असेल तर मी कुणाचा मुलगा आहे कुणाचा भाऊ आहे कुणाचा मित्र आहे पण या परिवाराच्या मागे फक्त नितीन महाजन नाहीये तर हे परिवार सुरू करण्यामागे पण मला नाव घ्यायला संकोच वाटणार नाही आमचे दादा असतील समस्त ज्यांनी ज्यांनी या सामाजिक क्षेत्रात हे केलंय या सगळ्या लोकांचा सहभाग यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं त्यामुळे याच गोष्टी करत असताना या सगळ्या गोष्टी आम्हाला जाणवल्या आणि शंखवादन पथक आम्ही जेव्हा भाऊसाहेब रंगारीची जे महती जगभर आहे शक्यतो ती महती बघूनच रामनवमीला राम, जे राम जन्मभूमीचा जेव्हा उत्सव होता तेव्हा तीन दिवस आम्हाला तिथे त्यांनी नादनाची जे प्राण प्रतिष्ठेला तीन दिवस शंखवादनाची आम्हाला निमंत्रित विशेष निमंत्रित वा वा त्या बाण पहिला ब्रह्मणात सात खंडनाथ तिसरा अर्धावलायनाथ आहे तुतारेनाथ पूर्णवालयनाथ पाचवा सहावा आहे सुदर्शननाथ सातवा आहे सातखंडनाथ तर आम्ही तीनच्या संख्येने वाजवत असतो हो oh. या सोबत डमरूही असतात शिंगेही वाजवतात संभळही आम्ही गेल्या वर्षी ऍड केले आणि ह्या वर्षी आम्ही त्याच्यात तुतारी ऍड केली वा wow. आता सगळे आमचा एक संकल्प आहे की सगळे पौराणिक वाद्य जे आमच्या संस्कृतीला आणि धार्मिकतेला धरून होते हे सर्व वाद्य आता पुढे आले पाहिजे वा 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 क्या बात आहे yes. त्या? महाजन त्यांचे सर्व जीवलक यांनी मिळून दोन हजार सतरा साली स्थापन केलेलं केशव शंखनाद पथक पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवाचं पावित्र्य आणखीन उत्तरोत्तर वाढवत आहेत त्यांना गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की उदंड यश लाभावं आणि आपल्या परंपरेचं त्यांनी पुनरुज्जीवन करत राहावं गणपती बाप्पा मौर्या